बऱ्याच वेळापासून भाषण ऐकताय, त्यामुळं सर्वांची माफी मागून सर्व व्यासपीठ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, ईट परिसरातील सर्व शेतकरी बांधव, ओमदादाचं सविस्तर असं मार्गदर्शन झालंय, रणजित दादाचं भाषण झालंय, बोरकर तात्याचं भाषण झालंय, त्यामुळं मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. माझ्याबद्दल त्यांनी भाषणामध्ये मला का मतदान करावं याच्याबद्दल उल्लेख केलेला आहे आणि उमेदवारांनी कधी बी कमी बोललेलं चांगलं. या ठिकाणी सुरुवातीला मी रणजितदादा पाटील यांचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो की एबी फॉर्म मिळालेला असताना सुद्धा त्यांनी माझ्यासाठी शेवटच्या 3 मिनिटांमध्ये माघार घेतली आणि पक्षनिष्ठा काय असते हे जनतेला आणि समाजाला दाखवून दिलं. ओमदादांनी त्यांना नंतर उद्धव ठाकरे साहेबांकडे नेलं आणि ठाकरे साहेबांनी देखील त्यांना येणाऱ्या काळामध्ये योग्य संधी देण्याचा शब्द दिलेला आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच रणजितदादा पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. दुसरी महत्वाची गोष्ट, 3 दिवसापूर्वी प्रशांत बाबा चेडे यांनी सेनेमध्ये प्रवेश केला उद्धव ठाकरे साहेबांच्या हस्ते. ते महाविकास आघाडीचे घटक बनले. आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि पाठिंबा मागितला. मोठ्या मनानं त्यांनी एकाच मिनिटात आम्हाला पाठिंबा दिला आणि आज वाशी तालुक्यामध्ये प्रचाराला प्रत्येक गावामध्ये ते आमच्या बरोबर फिरत आहेत. त्याबद्दल प्रशांत बाबा चेडे यांचं देखील मी मनपूर्वक आभार मानतो. बोरकर तात्या इथं आहेत. आम्ही एकमेकाच्या विरोधात इलेक्शन लढवलं. आज तात्यांनी जी गोष्ट सांगितली की निवडणूक जिंकल्यावर 6 महिन्यातच आपल्या कारखान्याला टर्बाईनची अडचण आली आणि टर्बाईन कुठं आहे तर दिल्लीला, पंजाबला असं मला इंजिनियरनी सांगितलं. नंतर मला कळालंय की दिल्ली मुंबईला जायची गरज नाही, तात्याच्या कारखान्यामध्ये टर्बाईन आहे. परंतु म्हटलं तात्याने आपण निवडणूक एकमेकाच्या विरोधात लढवली, त्यांना टर्बाईन मागायचं कसं? परंतु तात्याला मी फोन केला, बघू काय होतंय म्हणलं, आणि तात्याने 1 मिनिटाच्या आत टर्बाईन आपल्याला दिल्याने आपला कारखाना चालू झाला. ही संस्कृती आपल्या मतदारसंघामध्ये आहे. खालच्या पातळीवर आम्ही कधी एकमेकावर टीका केली नाही. ज्ञानेश्वर तात्या होते त्यावेळेस सुद्धा एकमेकाच्या आम्ही त्या ठिकाणी खालच्या पातळीवर टीका केली नाही. एकदा तर बँकेच्या वेळेस ठराव घ्यायला 10-10 गाड्या आमच्या पक्षाच्या इकडून तिकडून शिवसेनेच्या गावामध्ये जाऊन भांडणं व्हायची. त्यावेळेस मी तात्याला फोन केला की आपण गावामध्ये जायचं नाही, बाहेरच्या माणसांनी गावातल्या गावात ज्याच्या नावाने ठराव होईल त्याच्या नावाने होऊ द्या.
तात्यांनी देखील ते कबूल केलं. कार्यकर्त्यांमध्ये भांडणं लावायच्या ऐवजी ती भांडणं थांबवण्याची संस्कृती आपली आहे. विजय भूमचे विजय दादा थोरात यांनी देखील माझ्या वडिलांच्या विरोधात इलेक्शन लढवलं. काल भूमला त्यांनी मला पाठिंबा दिला आणि भूममध्ये तर ते प्रचार करतायतच, परंतु काल परांड्यामध्ये सुद्धा ते माझ्या प्रचारासाठी त्या ठिकाणी फिरत होते. आणि आज आपले सुरेश भाऊ कांबळे यांनी देखील माझं काम करण्याचा निर्णय घेतलाय, त्याबद्दल मी त्यांचा देखील आभार मानतो. दिनेश मांगले जे मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या चळवळीमध्ये काम करत होते, अर्ज भरला होता, चुकून राहिला होता, त्यांनी सुद्धा मला पाठिंबा दिला, त्यांचा देखील मी आभार मानतो. मी 4 निवडणुका आतापर्यंत लढवलेल्या आहेत, ही 5वी आहे. माझ्या वडिलांनी 3 निवडणुका लढवलेल्या आहेत. ह्या सर्व निवडणुकीमध्ये प्रशांत बाबा आमच्या विरोधात होते, विजयदादा थोरात आमच्या विरोधात होते, ज्ञानेश्वर तात्या आमच्या विरोधात होते, बोरकर तात्या ह्या 2-3 इलेक्शनमध्ये आमच्या विरोधात होते. ही सर्व मंडळी आपली या ठिकाणी माझ्या स्टेजवर काम करताना पाहायला मिळते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, मी जे आमदार नसताना सुद्धा ह्या पक्षाचे एकी टिकवण्याचं काम आमच्या चिकट आणि त्या ठिकाणचे निष्ठावंत कार्यकर्ते यांनी 5 वर्ष मी आमदार नसताना सुद्धा आमचं पक्ष संघटन मजबूत ठेवलं. ही सर्व मंडळी आमच्या बरोबर या ठिकाणी स्टेजवर आहे. असं असताना या निवडणुकीची पार्श्वभूमी वेगळी आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याच्या ऐवजी या ठिकाणी गप्पा मारण्याचं काम चालू आहे. मी या मतदारसंघाचं सिंचन क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न केला. शिराळा उपसा सिंचन, अनाळा उपसा सिंचन, सीना कोळेगाव, सर्व नावं सांगत बसत नाही, परंतु 10 ते 15 तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले. एमएससीबीचे 10 ते 15 एमएससीबी आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले आणि आज त्याच्यामुळं 25 लाख टन ऊस आपल्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कारखान्याला, दुसऱ्या जिल्ह्यात आणि आपल्या इथल्या कारखान्याला गाळप केला जातो. 500 कोटी रुपयाचं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळतंय फक्त ऊसाचं. सोयाबीन असेल, कांदा असेल, तुमचा इतर पिकं असतील, दूध असेल, ह्यातून 500 कोटी येतात. असं 1000 कोटीचं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी मिळतंय. आणि ही सिंचनाची कामं आपण केली. आपलं संगमेश्वर प्रकल्प आज पाण्याने भरलाय, परंतु मधल्या काळामध्ये दुष्काळ होता, त्यावेळेस आपल्याला अडचण येते म्हणून उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. 500 कोटीचं टेंडर काढलं, 80% काम पूर्ण केलं, परंतु राहिलेलं 20% काम सुद्धा ह्या आमदाराला जमलं नाही. माझी काम करण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहीत आहे. मी तुम्हाला 5 मिनिटात इटून तुम्ही निघाला तर माझी भेट गिरोलीला होऊ शकते. तानाजी सावंत यांच्याकडून काम करायचं तर लांबच राहिलं, नुसतं त्याची भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो. कार्यकर्त्याचा जाऊ द्या, नेते मंडळीला सुद्धा त्याची भेट होऊ शकत नाही. या ठिकाणी इथं उपस्थित असणाऱ्या माणसांनी कुणीतरी एकाने जरी म्हणालं की 2 मिनिटं शांत त्यांच्याबरोबर जाऊन मी बोललोय, मी त्यांच्याशी चर्चा केली, तर मी या ठिकाणी काही हरायला तयार आहे. कोणत्याही सामान्य माणसाशी त्यांचा संबंध नाही. गेल्या वर्षी माझा पराभव झाला तो मी स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम केलं, पीक विम्यासाठी बांधलो, सोयाबीनसाठी बांधलो, कांद्यासाठी बांधलो, दुधासाठी बांधलो आणि विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी केलं. विकासाबद्दल युट्यूबवर माझी बगरच भाषणे प्रत्येक गावामध्ये मी केले. आपल्याला वेळ झाल्यामुळे मी त्याच्याबद्दल जास्त बोलत नाही, परंतु ह्या सर्व लोकांचा पाठिंबा मिळाल्यामुळं तानाजी सावंतच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. मी वाट बघत होतो, भैया ही कधी बोलतय, कधी निसटतय, कधी फिसकतय, परंतु जसे जसे इलेक्शन जवळ येत आहे तसं तसं त्यांचं संतुलन आता बिघडत चाललेलं आहे. त्यांनी आतापर्यंत ओम राजेच्या वडिलांवर टीका केली, रणजित दादांच्या वडिलांवर टीका केली, माझ्या वडिलांवर टीका केली. त्यांना दुसऱ्याचे बाप काढायची लय सवय. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की वडिलांनी केलेल्या कामाचं उद्घाटन पोरगा करतोय. 3 टर्म झाले मी इलेक्शन लढतोय, परंतु मी केलेली कामं नेहमी मी सांगितली, माझ्या वडिलांनी केलेली कामं कधीच सांगितली नाहीत. परंतु तानाजी सावंतनी ह्या 2-4 वर्षामध्ये ह्यांच्या बापदादांनी काय केलं, 40 वर्षामध्ये काय केलं, असली भाषणं सुरू केली. त्यावेळेस मी माझ्या वडिलांनी केलेल्या कामाचं त्या ठिकाणी उद्घाटन जलपूजन करायला लागलो. हे करत असताना 40 वर्षात काय केलं, ह्यांच्या बापदादांनी काय केलं, असल्या खालच्या पातळीवर जाऊन ते बोलायला लागले. मला तानाजी सावंतला सांगायचंय की हे ईटचं संगमेश्वर प्रकल्प माझ्या बापाने केलंय, तुझ्या बापाने केलेलं नाही.
साखरचा तलाव माझ्या बापाने केलाय, तुझ्या बापाने केलेला नाही. असे 15 तलावाची मी नावं सांगू शकतो. आणि खालच्या पातळीवर बोललं तर खूप सोपं आहे, त्याला काही डोकं लागत नाही, त्यांना माझ्यावर काय टीका करायची हे सुधरत नाही. आता एक नवीन मुद्दा घेतला की ह्यांचं शिक्षण कमी आहे. हो, मी 12वी पास म्हणून माझ्या फॉर्म मध्ये लिहिलेलं आहे, परंतु मी इंजिनिअरिंगच्या चौथ्या वर्षाला असताना या ठिकाणी माझ्या वडिलांचं निधन झालं, त्यामुळं मला शिक्षण सोडून मतदारसंघामध्ये यावं लागलं. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षापर्यंत शिकला आणि इंजिनिअरिंग पूर्ण नाही झालं तर आपल्याला मागची डिग्री त्या ठिकाणी लीगल टाकावी लागते, म्हणून ती आपण डिग्री टाकलेली आहे. आणि मतदारसंघामध्ये वडिलांचं निधन झाल्यामुळं शिक्षण अपूर्ण सोडावं लागलं. मतदारसंघामध्ये आलो, वडिलांचे कार्यकर्ते मला भेटत होते, हळूहळू राजकारणामध्ये आलो. या ठिकाणी पुस्तकं कमी वाचली असतील मी, परंतु ह्या अनुभवामुळं समोरच्या आलेल्या माणसाचे चेहरे वाचायला मी शिकलो. समोरचा माणूस आल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये मनामध्ये काय चाललंय, त्याला काय दुःख आहे, हे अनुभवातून शिकलो. या ठिकाणी पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवाचं ज्ञान मोठं असतं आणि ते माझ्याकडे आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. डीसीसी बँकेचा मुद्दा घेतला, बँक बुडाली म्हणाले. अरे तुझाच पुतण्या त्या ठिकाणी संचालक तिथं आहे आणि बँक बुडाली म्हणतो. तू पालकमंत्री आहे, दुसऱ्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या जिल्ह्यासाठी 100-100 कोटी घेतले, त्यावेळेस तू काय गोट्या खेळत होता का तिथं? आपल्या बँकेला 100 कोटी सहज शक्य होतं मिळणं, परंतु बँक आपल्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी ते पैसे मिळवू दिले नाहीत. बँक तानाजी सावंतमुळे या ठिकाणी बुडालेली आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो. या ठिकाणी दुसरी त्यांनी टीका केली दूध संघाची. गेल्या 5 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की मी 1 लाख लिटरचा दूध संघ काढेल. आता 5 वर्षांनी म्हणतायत की 5 लाख लिटरचा दूध संघ काढतो. 1 लिटरचा सुद्धा दूध संघ त्यांनी 5 वर्षामध्ये काढला नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न काय की दुधाला भाव मिळाला पाहिजे, त्याच्यावर हे 5 वर्षामध्ये काय बोलले नाहीत, काय केलं नाही. मी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये दुधाचा भाव शेतकऱ्यांना चांगला मिळाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणार, आणि हे कसं करणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
आपल्या उसाला जसा FRP लागतो, FRPचा कायदा झाल्यामुळे उसाला योग्य दर देणं बंधनकारक झालं. जर तुम्ही FRP दिली नाही तर कारखान्यावर त्या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. तोच नियम दुधाला देखील लावला पाहिजे. दुधाला FRP लागली तर दुधाचा भाव कायद्याने त्या ठिकाणी जास्तीचा शेतकऱ्यांना द्यावा लागेल. त्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मी प्रयत्न करणार आहोत. मूळ प्रश्न जो आहे दुधाचा, त्याच्यासाठी काय करणार ही सांगणाऱ्यापैकी मी आहे. आणि तुम्हाला 5 वर्ष ही दूध संघ काढतो, हे करतो, ते करतो अशा गप्पा मारण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ह्यातलं एक सुद्धा आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. गेल्या वेळेस महिला भगिनींना सांगितलं, इथं मशिनी ठेवल्यात म्हणाला ईटमध्ये, आणि आता सगळ्यांना बायकांना महिलांना मशिनी देणार. एकाही बाईला मशीन 5 वर्षामध्ये मिळालेली नाही. आणि अशाच पद्धतीनं सर्वांना भूल थापा देऊन फसवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, मी जास्त आता आपल्या ईटवाल्यांना त्या मशिनीचं काय झालं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं वेळ खूप झाल्यामुळं मी जास्त वेळ आपला घेणार नाही. एकच मुद्दा तुम्हाला या ठिकाणी सांगतो की सर्वात महत्वाचं की मी तुमच्या जवळच आहे. तुम्ही 10 मिनिटात मला भेटू शकता, तुमचं काम सांगू शकता, कुणी मला या ठिकाणी फोन करून सांगू शकतंय. माझ्यातला आणि त्यांच्यातला हा फरक आहे, एवढंच मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. सकाळी 10 वाजल्यापासून सभा भाषणं चालू आहेत. आपण देखील 2 तासापासून या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकताय. म्हणून जास्त न बोलता येणाऱ्या 20 तारखेला 4 नंबरच्या अनुक्रमांकावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आपण मतदान करावं ही विनंती मी तुम्हाला करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.